अहो, आज आपल्याला भाजी काय बनवायची?
तुझ्या मनानं काही पण बनव.
जाऊ द्या मग, मी मटणच बनवते.
बनव.
अहो, पण आज तर शनिवार आहे.
नको बनवू मग.
अहो, जाऊ द्या मग, आता वरणच बनवते.
बनव.
अहो, पण आपल्या घरातली तर डाळच संपलेली आहे.
नको बनवू मग.
अहो, जाऊ द्या, मी मेथीची भाजीच बनवते आज मस्तपैकी.
बनव.
अहो, पण माझ्या लक्षातच नाही, आपले तर शेंगदाणे कालच संपलेले आहे.
नको बनवू मग.
जाऊ द्या मग, आता मी ना बेसनच बनवते मस्तपैकी.
बनव.
अहो, माझ्या लक्षातच नाही की आपले बेसन अजून दळलेलंच नाहीये.
नको बनवू मग.
अहो, चला, स्वयंपाक झाला, जेवून घ्या.
बनव.
अहो, चला ना, स्वयंपाक झाला ना, जेवून घ्या ना.
नको बनवू मग.
अहो, चला, जेवण करून घ्या.
बनव.